घरचं नातं आहे आणि वरणगावमध्ये जर इलेक्शन असेल तर इथे येणं हे गरजेचं असतं, कारण की तुम्ही सगळ्या लोकांनी मला 3 वेळा खासदार म्हणून निवडून दिलेला आहे आणि वरणगावमध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती हा जवळचा व्यक्ती आहे, आपल्या घरचा व्यक्ती आहे, परिवारातला व्यक्ती आहे. म्हणून तेवढी माझी सुद्धा जबाबदारी आहे की आज मी असेल, संजू भाऊ असतील, आमच्या माध्यमातनं आपल्या शहरासाठी जेवढं करता येईल तेवढं करायचा आम्ही नेहमी प्रयत्न करत आलेलो आहोत. आणि फक्त विकास कामं नाही तर आपण प्रत्येक समाजाशी नातं जोडलेलं आहे, प्रत्येक घराशी नातं जोडलेलं आहे की फक्त हे नातं विकास पुरता न राहता प्रत्येक आपल्या सुखदुःखा सोबत आपण राहिलो पाहिजे. त्यासाठी वरणगावमध्ये येणं मला अपेक्षित आहे आणि म्हणून मी आज इथे आलेली आहे. निवडणूक लागलेली आहे, सगळीकडे माहोल तयार झालेला आहे, प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या परीने तयारी करतोय. पण आज भारतीय जनता पार्टीकडनं आपले नगराध्यक्षाचे उमेदवार श्यामलताई आणि भारतीय जनता पार्टीचे आपले सगळे उमेदवार, ज्यांना तुम्ही सगळे खूप जवळून ओळखतात, त्यांच्या कामाबद्दल तुम्हाला माहित आहे आणि ह्या वरणगावच्या प्रगतीसाठी, ह्या वरणगावच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीकडनं त्यांना सगळ्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. इथे संजू भाऊंनी विषय मांडला, त्याच्या आधी मला वाटतं राजूभाऊ चौधरी बोलत होते, त्यांनी सुद्धा सांगितलं की आज केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. ह्या देशाचं नेतृत्व करणारे आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी आहे. त्यांचं स्वप्न आहे की 2047 मध्ये आपला देश हा विकसित झाला पाहिजे. या राज्याचं नेतृत्व करणारे आदरणीय देवेंद्रजी आहे, आपल्या भागाचं नेतृत्व करणारे आदरणीय गिरीश भाऊ आहे, संजू भाऊ आहे आणि इथे खासदार म्हणून मी सुद्धा आहे. जर एवढे सगळे लोक भारतीय जनता पार्टीचे इथे आहे, आपली सत्ता आहे, तर वरणगावमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीची सत्ता आली पाहिजे. कारण की ही निवडणूक ही आमची निवडणूक नाहीये. आमच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्या लोकांनी मेहनत घेतली, आम्हाला खासदार बनवलं, मंत्री बनवलं, आमदार बनवलं, मंत्री बनवलं, पण ही निवडणूक तुमची आहे, ह्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि तुम्ही इथे बसलेले तुमची प्रत्येकाची निवडणूक आहे. कारण की नगरपालिकेच्या माध्यमातून किंवा नगरपंचायतच्या माध्यमातून जेही काम होतात हे प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचतात आणि आपल्या प्रत्येक घराचे रोजचे काम जे आहे हे नगर परिषद, नगरपालिकाशीच निगडीत असतात. आज पाण्याची समस्या असेल किंवा पाणी वेळेवर येत नसेल तर नगरपालिकेमध्येच आपल्याला सांगायचं आहे. आज जर घरकुल योजनेच्या संदर्भात बोलायचं असेल ते पण नगरपालिकेशीच आपल्याला बोलायचं आहे. आज जर आपल्या घराचं कचरा कचरा गाडी येत जर नसेल किंवा साफसफाई होत नसेल ते सुद्धा आपल्या नगरपालिकेमध्येच बोलायचं आहे. विजेचा कुठे प्रश्न येत असेल ते पण नगरपालिकेमध्येच बोलायचं आहे. आज जे आपले दाखले असतात किंवा घराची परमिशन घ्यायची किंवा दुकान आपल्याला बांधकाम करायचं त्याची परमिशन जर घ्यायची आहे त्याचं काम सुद्धा तुम्हाला नगरपालिकेशीच पडतं किंवा नगर पंचायतशीच पडतं. तर या रोजच्या जीवनाशी ज्या निगडीत गोष्टी आहे ह्या सगळ्या गोष्टींचं जे कनेक्टिव्हिटी आहे ही नगरपंचायत नगरपालिकेशीच आहे. म्हणून ही निवडणूक तुमची आहे, ही निवडणूक प्रत्येक कार्यकर्त्याची आहे आणि ही तेवढीच महत्वाची आहे की एवढे जर सगळे कामं आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून होत असतील तर तिथे सत्ता ही भारतीय जनता पार्टीची असणं गरजेचं आहे. आज केंद्र सरकारच्या माध्यमातून आम्ही सगळ्या योजना आणतोय, निधी आणायचा आम्ही प्रयत्न करतोय, आदरणीय संजूभाऊ त्यांच्या माध्यमातून पूर्णपणे प्रयत्न करताय. पण हे केल्यावरही नगरपालिकेलाही स्वतंत्र अधिकार असतो की त्यांच्याकडे एवढा निधी असतो आणि आम्ही प्रयत्न केले तर अजून त्या निधीमध्ये भर पडू शकतो आणि ह्या सगळ्या गावाचं व्यवस्थितपणे नियोजन आपण करू शकतो, चांगला आपण विकास करू शकतो. इथे श्यामलताईंनी महिलांच्या सुरक्षेचा विषय सांगितला, अतिशय महत्त्वाचा विषय सांगितला की आज ती काळाची गरज झालेली आहे. आज प्रत्येक आई वडिलांना वाटतं की माझी मुलगी शिकली पाहिजे, तिने पण काही ना काही उद्योग केला पाहिजे, चांगलं काम केलं पाहिजे आणि त्यासाठी जर तिला चांगलं शिक्षण घ्यायचं असेल, जर नोकरी करायचं असेल किंवा त्याला एखादा तिला उद्योग करायचा असेल तर त्यासाठी तिला घराच्या बाहेर निघणं गरजेचं आहे. आणि घराच्या बाहेर जर ती निघत असेल तर तिची सुरक्षेची गॅरंटी सुद्धा ही आपली सगळ्यांची आहे, ही नगरपंचायतची आहे, आमदारांची आहे, खासदारांची आहे. ह्या सगळ्या व्यवस्था महिलांच्या सुरक्षेचं करायचं काम सुद्धा हे नगर परिषदच्या माध्यमातून होणार आहे. तर म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगेल की ही निवडणूक आपली सगळ्यांची आहे. ज्या पद्धतीने तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला, मला निवडून दिलं, आदरणीय संजूभाऊंना निवडून दिलं, तशाच पद्धतीने तुम्ही नगर परिषद आपल्या नगरपालिकेमध्ये जेवढेही उमेदवार उभे आहे त्यांना आपल्याला भरघोस मतांनी विजय करायचा आहे. आणि आम्ही संजूभाऊ आणि मी आम्ही जबाबदारी घेतो की या वरणगाव शहराचा विकास करायची. वरणगावचे सगळे लोक हे परिवारातले लोक आहेत आणि परिवाराला सक्षम करायचं काम, परिवार पुढे घेऊन जायचं काम ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आज जे इथे विकास कामाच्या बद्दल संजूभाऊंनी सांगितलं की मागच्या काळातही आपली इथे सत्ता होती, त्या माध्यमातून बरेचसे कामं आणले. त्यानंतरही संजूभाऊंनी त्यांच्या निधीतनं इथे व्यक्तिगत आमदार निधीतनंही बरेचसे त्यांनी कामं केली. माझ्या माध्यमातूनही मी वरणगाव शहरासाठी बरेचसे कामं केलेली आहे. आज हा जो रोड जातो आहे तो पण आपण सरकारच्या माध्यमातून केला.
जे रेल्वेचं FOB आहे, जे फूट ओव्हर ब्रिज आहे, त्याची समस्या माझ्याकडे आली होती, ते पण आपण केलं. त्याच्यानंतर रेल्वे स्टॉपेजची डिमांड आलेली आहे, ते पण आपण सरकारकडे पाठपुरावा त्याचं करतोय की जेणेकरून ते झाले पाहिजे. सिद्धेश्वर नगरचा जो RUB आहे, अंडर ब्रिज आहे, जो पुलाच्या खालचा जो करायचा आहे, तर तो सुद्धा आपण करणार आहे, त्याचा सुद्धा प्रस्ताव दिलेला आहे. तुमच्या ज्या ज्या काही समस्या असतील त्या पूर्ण करायची जबाबदारी ही आमची राहील. मी असं म्हणणार नाही की 100% मी पूर्ण करून टाकेल, पण जेवढं शक्य असेल तेवढं मी पूर्णपणे करायचा प्रयत्न करेल की कुठेही तुम्हाला त्रास होता कामा नये. आणि त्याचबरोबर ज्या व्यक्तिगत लाभाच्या योजना आहे, मग ते घरकुल असेल, आज मोफत रेशन दिलं जात आहे, आज लाडकी बहिणाची योजना तुमच्यापर्यंत येत आहे, आज बचत गटाच्या माध्यमातून आपण बचत गटांना केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून कर्ज आज आपण मिळवून देतोय की जेणेकरून बचत गट आज चांगला उद्योग तिथे धंदा उभा करू शकतात की जेणेकरून त्यांना एक काही ना काही मदत त्या माध्यमातून होऊ शकते, आज महिला सक्षम होऊ शकतात. ह्या सगळ्या योजना घराघरापर्यंत पोहोचवायचं काम आम्ही करतोय आणि पुढे सुद्धा आम्ही करणार. पण नगरपंचायत जर आपल्या हातात राहिली, जर आपण सक्षम उमेदवारांना तिथे निवडून दिलं तर नक्कीच एक चांगलं काम आपलं इथे उभं राहू शकतो. आणि जर ते त्यांच्याकडनं नाही झालं तर तुम्ही संजू भाऊंना सांगू शकतात, मला सांगू शकतात, आम्ही त्यांना पाठपुरावा करून त्यांना परत तुमच्यापर्यंत पाठवू शकतो. आज तुमच्यामध्ये राहणारा व्यक्ती आपल्या सगळ्यांना निवडून द्यायचा आहे. आणि जे सगळे व्यासपीठावर बसलेले लोक आहेत, ह्या सगळे तुमच्यातले लोक आहेत. आज इंगळेताई इथे बसलेला आहे, त्यांचा परिचय तुम्हाला सगळ्यांना आहे. त्यांनी सुद्धा नगर आपल्या सरपंच नगर अध्यक्ष म्हणून त्यांनी सुद्धा काम केलेलं आहे. म्हणजे अनोळखी चेहरा इथे कुठेही नाहीये. म्हणून आपण सगळ्यांनी येणाऱ्या 2 तारखेला कमळ ह्या निशाणीवर बटन दाबून आपल्या सगळ्या उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. इथे नेपाळची पण घटना सांगितली गेली. आज आपल्यात अनेक जे आपले जवळचे लोक आहेत ते नाही आहे. आज सुधाकर भाऊ सारखा एक चांगला कार्यकर्ता, आज सरोदे दादा सारखा एक चांगला कार्यकर्ता, असे अनेक लोक आपल्यातनं गेले, पण तरी सुद्धा त्यांनी जे कार्य केलंय ह्या शहरासाठी, आज त्यांच्या विचारांना घेऊन आपल्याला पुढे जायचंय. आणि जे आज समोरचे बोलताय, मी तर नाव घेणार नाही, पण जे ट्रॅक्टरवाले जे आपले आहे त्यांच्या मनात जी शंका आहे की बाबा मी तिकीट कट केलं, पण मला एवढाच प्रश्न त्यांना, मी तर आजपर्यंत कधी नाव सुद्धा त्यांचं मी कधी तोंडात घेतलेलं नाही, म्हणून मी ट्रॅक्टरवाले बोलले. ज्यावेळेस त्यांनी माझ्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जो काही प्रकार केला तो किती चुकीचा होता, किती बरोबर होता हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि जो एखादा माणूस माझ्या नजरेतनं उतरला, मी कधी त्याच्याकडे बघतही नाही, कधी मी त्याचं नाव घेतही नाही, कारण की भारतीय जनता पार्टीकडनं प्रत्येकाला संधी दिली जाते. आणि माझा स्वभाव असा आहे की मी पण प्रयत्न करते की प्रत्येक कार्यकर्त्याला मला जपता आलं पाहिजे, पण कार्यकर्ता जर स्वतःहून नको त्या गोष्टी करत असतील तर कुठे ना कुठे त्याचा विचारही आपण केला पाहिजे. आणि जो एक भ्रम त्यांचा झाला आहे की तिकीट मी कापलं, तिकीट मी कापलं, कधी मी आतापर्यंत जेवढ्याही वेळा वरणगावमध्ये आली तर तुम्ही विचारून बघा किंवा तुम्ही मला सांगून द्या की मी कधी त्यांचं नाव घेतलं तर अजून तर मी ब्र शब्द सुद्धा काढला नाही. आणि जर करायचं म्हटलं तर खूप काही होऊ शकतं, पण मी कधी केलं नाही, कारण की मला कोणाच्या वाटेला जायचं नाही. माझं नशीब एवढं चांगलं आहे आणि मला त्या आई मुक्ताईवर, आई भवानीवर एवढा विश्वास आहे की जनतेच्या माध्यमातून त्यांच्या बरोबर जे काही व्हायचं ते होतं आणि आतापर्यंत होत आलेलं आहे. म्हणून तो काय माझा प्रश्नच नाही. जो जातो तो त्याच्या कर्माने जातो. तुमचे कर्म तसे होते म्हणून तुम्ही गेले. जर तुमचे कर्म चांगले असते तर तुम्ही आज ह्या व्यासपीठावर असते, पण तुमचे कर्म तसे होते म्हणून तुम्ही स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आणि आता ते तुम्हाला भोगावं लागतंय. पण मी आपल्या सगळ्या जनतेला सांगेल की आपण ह्या कोणत्याही भूलतापांना बळी न पडता आपल्याला भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार निवडून आणायचे, कारण की आपल्याला ह्या शहराला द्यायचं आहे आणि एक करायचं असेल तर आपल्याला एक हत्ती सत्ता असणे अत्यंत गरजेचं आहे. आणि मी जबाबदारी घेऊन आपल्याला सांगते की या शहरामध्ये विकास कामाची कुठेही कमतरता राहणार नाही. जेवढेही सदस्य निवडून येतील हे सगळे सदस्य तुमच्या वॉर्डमध्ये तुमच्या सेवेसाठी नेहमी तत्पर राहतील, ही आमची जबाबदारी राहील, माझी आणि संजू भाऊची ही जबाबदारी राहील. म्हणून आपण कुठेही मनामध्ये शंका न ठेवता येणाऱ्या 2 तारखेला कमळ ह्या निशाणीवर बटन दाबून या सगळ्या सदस्यांना आपण निवडून द्यावं अशीच मी आपल्याला सगळ्यांना विनंती करते.